रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 164. धिक्जिणे तो बाईले आधीन, परलोकमान नाही दोन्ही. धिक्जिणे ज्याचे लोभावरी मन, अतिथ पूजन घडेचिना. धिग्जिणे आळस निद्रा जया फार, अमित आहार अघोरिया. धिग्जिणे नाही विवेक वैराग्य, झुरे माना लागी साधुपणा. तुका म्हणे धिक ऐसे झाले लोक, निंदक वादक नरका जाती. जो मनुष्य बायकोच्या मनाप्रमाणे वागतो व अति स्त्रीलंपट आहे त्याच्या जगण्याचा धिक्कार असो, कारण त्यास इहलोकात मान आणि परलोकात स्थान ही दोन्ही प्राप्त होत नाही. ज्याच्या मनात धनाचा लोभ आहे त्याच्या जगण्याचा धिक्कार असो, कारण धनाचा व्यय होतो आणि धन मिळवण्याच्या उद्योगात अंतर पडते, म्हणून त्याला अतिथी अभाग्यताचा सत्कार कधीच घडत नाही. ज्याला अतिशय आळस व निद्रा आहे आणि जो अत्यंत तामस आहाराचे सेवन करतो त्याच्या जीवनाचा धिक्कार असो. ज्याचे ठिकाणी विवेक वैराग्य नाही आणि उगीचच लोकांनी आपला सन्मान करावा, आपल्याला साधू म्हणावे याकरिता जो रात्रंदिवस झुरत असतो त्याच्या जगण्याचा धिक्कार असो. तुकाराम महाराज म्हणतात, निंदा करणारे व व्यर्थ वाद घालणारे जे लोक जन्माला येतात ते शेवटी नरकाला जातात, म्हणून त्यांच्या जगण्याचा धिक्कार असो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.